मित्रांनो नमस्कार. चव्हाण गोट फार्म, गाव नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. फार्मचे ऑनर टॉप क्वालिटीमध्ये काम करणारे प्रकाश भाऊ चव्हाण यांनी पंजाबमधून आणलेला टॉप क्वालिटी बीटलचा हा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर ज्यांना प्युअर बीटलमध्ये काम करायचं आहे अशा शेतकरी बांधवांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर चव्हाण गोट फार्मशी संपर्क करून फार्मला भेट देऊन टॉप क्वालिटी बीटल शेळ्या, पाठी, बोकड पसंत पडेल तशी निवड करून खरेदी नक्की करावी. स्क्रीनवर दोन नंबर दिलेले आहेत, 9696821616. त्यानंतर दुसरा नंबर आहे 8329973983. चव्हाण गोट फार्म, नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी शेळ्या, पाठी आणि बोकड उपलब्ध आहेत. तर संपर्क करून नक्की खरेदी करावी. Top quality Beetal, Chavan goat farm. धन्यवाद.